नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण लहान बाळाची उन्हाळ्यात कशी काळजी घ्यावी याबद्दल सविस्तर. सध्या उन्हाळा चालू झालेला आहे आणि यावर्षी इतर वर्षीच्या तुलनेत उष्णता जरा जास्त प्रमाणात जाणवत आहे. अशा वेळी लहान मुलं आजारी पडू नये किंवा उन्हाळ्यामुळे लहान मुलांना कोणतेही त्रास होऊ नये यासाठी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. आज आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया. उन्हाळ्यामध्ये लहान मुलांना कोणते त्रास होऊ शकतात आणि त्यावरती काय उपाय करावे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. हिवाळ्यातून उन्हाळ्यामध्ये जेव्हा वातावरण बदल होतो त्यावेळी मुलांना उष्णतेचे त्रास होतात. बाळाला डिहायड्रेशन, त्वचेवरील रॅश, पुरळ, घामोळे येणं, शरीरामधील उष्णता वाढणं, कॉन्स्टिपेशन असे त्रास होऊ शकतात. आज आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया. उन्हाळ्यामध्ये शरीरात उष्णता वाढल्यामुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण खूप कमी होतं. त्यामुळे मुलांच्या आहारामध्ये भरपूर पाणी, द्रवपदार्थ, फळांचे रस, ज्यूस आवर्जून द्या, जेणेकरून शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढेल. उन्हाळ्यामध्ये मुलांना आहार भरपूर प्रमाणात घ्यावासा वाटत नाही, तर त्याची पूर्तता या पौष्टिक पदार्थांतून होऊ शकते. त्याचं प्रमाण व्यवस्थित असेल तर वाढत नाही, त्यासोबतच कॉन्स्टिपेशनचे त्रासही मुलांना होत नाहीत. लहान मुलांच्या शरीरामध्ये उष्णता कमी करण्यासाठी मुलांना सुती फिकट रंगाचे पातळ कपडे घाला. त्यासोबतच लहान मुलांना दिवसातून 2 वेळा कोमट पाण्याने नियमित आंघोळ घाला. मुलांना व्यवस्थित हवा लागेल, जास्त झळया लागणार नाहीत, वातावरणामध्ये ठेवण्याचाही फायदा होतो. घरामध्ये वातावरणामध्ये हवा सतत खेळती राहील याची विशेष काळजी घ्या. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आहारात पुरेशा प्रमाणात रसाळ फळं, ज्यूस, दूध, ताक असे पदार्थ द्या. लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये शरीरातील मसाज करण्यासाठी खोबऱ्याचं तेल लावून मसाज करू शकता, परंतु मसाजनंतर लहान मुलांच्या शरीरावरील पूर्ण तेल व्यवस्थित निघेल याची काळजी घ्या. आंघोळीनंतर लहान मुलांची त्वचा मुलायम होण्यासाठी योग्य ते मॉइश्चरायझर लावा. लहान बाळाला सतत गुंडाळून म्हणजे स्विडल करून ठेवू नका, त्यामुळेही लहान मुलांना त्वचेवरील पुरळ, घामोळे असे त्रास होऊ शकतात. लहान मुलांना असे द्रवपदार्थ देताना घरी बनवलेले ताजे आणि नैसर्गिक पदार्थांपासून बनवलेले असावे. लहान मुलांना कुठलेही प्रिझर्व्ह केलेले किंवा पॅकेज असणारे ज्यूस, सरबत देऊ नका. त्याऐवजी लिंबू पाणी, नारळ पाणी, कोकम सरबत, लाह्या, भिजवलेलं पाणी, सब्जाचं पाणी, गूळ पाणी, ऊसाचा रस भरपूर प्रमाणात देऊ शकता. उन्हाळ्यामध्ये जास्त उष्णतेमुळे किंवा सतत येणाऱ्या घामामुळे लहान मुलांना पुरळ, रॅश, घामोळे येणं, जास्त उन्हाळ्यामुळे स्किन बर्न असे त्रास होतात. त्यामुळे मुलांच्या त्वचेची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. जास्त उष्णतेमुळे लहान मुलांची त्वचा कोरडी पडू शकतात. मुलांना घामोळे कमी होण्यासाठी काय प्रभावी उपाय करू शकतो, त्यासोबतच उन्हाळ्यामध्ये लहान मुलांची कशी काळजी घ्यायला हवी, आहारामध्ये कोणकोणते पदार्थ द्यायला हवे याच्या रेसिपीज याबद्दलही सविस्तर माहितीची व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती दिलेल्या आय बटनमध्ये याची लिंक दिलेली आहे.
लहान बाळाला शक्यतो उन्हाच्या वेळेमध्ये बाहेर घेऊन जाणं टाळा आणि जर बाहेर जाणं आवश्यकच असेल तर मुलांचं पूर्ण शरीर म्हणजे डोकं, हात, पाय व्यवस्थित झाकले जातील अशी काळजी घ्या. मुलांना पूर्ण कपडे घाला, गॉगल घाला, डोक्यावरती टोपी घाला, छत्री घ्या, शरीराला सनस्क्रीन लावा, अशी पूर्ण काळजी घेऊन मगच बाहेर या. बाहेर जाताना मुलांसाठी पुरेशा प्रमाणात द्रव पदार्थ, पाणी सोबत ठेवा. नवजात बाळाला उष्णता जास्त आहे म्हणून वेगळं पाणी किंवा सरबत, नारळ पाणी, ज्यूस असं काही देऊ नका. लहान बाळाला आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क सतत मिळणं गरजेचं असतं, म्हणजे पुरेशा प्रमाणात द्रव पदार्थ जातील. 6 महिन्यानंतर बाळाला तुम्ही पाणी किंवा असे पदार्थ देऊ शकता. लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये आहारामध्ये गोड, रसाळ आणि जास्त पाणी असणारी फळं द्या. उन्हाळ्यामध्ये आहार कमी प्रमाणात घेतला जातो, अशा वेळी बाळाला पुरेशा प्रमाणात पौष्टिक तत्व मिळण्यासाठी फळं खूप उपयुक्त ठरतात. टरबूज, खरबूज, नारळ पाणी, द्राक्ष, गूळ पाणी, लिंबू पाणी, नारळ पाणी, काकडी, कांदा, चिरबजा, कैरीचं पन्ह असे पदार्थ आहारात द्या. हे पदार्थ घरी बनवलेले, ताजे आणि नैसर्गिक असावे. या पदार्थांमुळे शरीर थंड राहील. उन्हाळ्यामध्ये बाळाच्या आहारामध्ये मसालेदार, आंबवलेले, तळलेले, प्रिझर्व्ह केलेले तिखट पदार्थ देणं टाळा. अशा पद्धतीने जर बाळाचं नियमित काळजी घेतली तर बाळाला उन्हाळ्यामध्ये होणारे कोणतेही त्रास होणार नाहीत. बाळाला सांध्याच्या ठिकाणी जिथे हवा लागत नाही तिथे घाम येऊन रॅश किंवा पुरळ येतात, घामोळे येतात. त्यामुळे बाळाला आंघोळ घालताना सांधे, पाठ, मान व्यवस्थित पाण्याने धुतली जाईल याकडे लक्ष द्या. उन्हाळ्यामध्ये लहान मुलांची कशी काळजी घ्यावी, उन्हाळ्यासाठी खास रेसिपीचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती दिलेल्या आय बटनमध्ये उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी हे लिंक आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.